उरणमधील पिरवाडी-नागाव येथे समुद्रकिनारी सुशोभीकरण आणि संरक्षक बंधारा बांधणी कामाचे भूमिपूजन शुक्रवारी आमदार महेश बालदी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात झाले. उरणच्या विकासाच्या दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. या कार्यक्रमाला भाजपचे राज्य परिषद सदस्य आणि नगरसेवक रवी भोईर, उरण शहर अध्यक्ष कौशिक शहा, नगरसेवक जयविंद्र कोळी, भाजप मंडळ अध्यक्ष प्रसाद भोईर, युवा मोर्चा शहराध्यक्ष निलेश पाटील यांच्यासह नागाव आणि म्हातवली ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून उरणकरवासियांनी पाहिलेले सुंदर आणि सुरक्षित समुद्रकिनाऱ्याचे स्वप्न आता लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. या प्रकल्पामुळे केवळ लाटांपासून किनाऱ्याचे संरक्षण होणार नाही, तर पर्यटनाला देखील मोठी चालना मिळणार आहे. जॉगिंग ट्रॅक, आकर्षक लाईटनिंग, पर्यटकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी बाग आणि मजबूत सुशोभित संरक्षक बंधारा ही प्रकल्पाची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. या कामामुळे उरणला एक नवी आणि देखणी ओळख प्राप्त होणार आहे.